ती आली, तिनं पाहिलं आणि ती जिंकली या उक्तीला 100% न्याय देणारी ग्लॅमरस अभिनेत्री म्हणजे वर्षा उसगावकर. श्रीदेवी ऑफ मराठी सिनेमा किंवा मराठीची माधुरी दीक्षित असं त्या काळी त्यांचं वर्णन केलं जायचं. सिनेमा क्षेत्राबद्दल आवड नसणाऱ्या पालकांनी त्यांना या क्षेत्रात कसं येऊ दिलं? मनोरंजन क्षेत्रात त्यांना संधी कोणी दिली? पहिला सिनेमा कोणता? त्यांच्या बहिणी कोण? त्या काय करतात? गोव्यातली ही मुलगी महाराष्ट्रात कुठे शिकली? त्यांचे पती कोण? आजवर त्यांना कोणकोणते पुरस्कार मिळालेत? खेळात आवड नसतानाही पुढे त्या कोणकोणत्या खेळात प्रवीण झाल्यात आणि का? साऊथच्या कोणत्या सिनेमाच्या शूटिंगमधून त्या पळाल्या? आजवर कोणते सिनेमे केलेत? लक्ष्या, अशोक सराफ, सचिन या त्रिकुटाबद्दल त्यांचं मत काय? अशा अनेक गोष्टी आपल्याला ह्या व्हिडिओतून कळणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. वर्षा यांचा जन्म 28 फेब्रुवारी 1968 रोजी गोव्यात झाला. माणिकबाई आणि अच्युत उसगावकर हे वर्षा यांचे आई वडील आहेत. त्यांच्या कुटुंबाचं मूळ गाव गोव्यातील उसगाव, त्यामुळेच त्यांचं आडनाव उसगावकर पडलं. त्यांचे वडील राजकारणात सक्रिय होते. गोवा स्वतंत्र झाल्यापासून पहिल्याच मंत्रिमंडळात त्यांचे वडील मंत्री होते. तेव्हापासून ते सतत सरकारमध्ये असल्याने घरी नेहमीच वेगवेगळ्या लोकांचा राबता असायचा. त्यांचे वडील खूपच शिस्तप्रिय होते, त्यामुळे घरातले सगळेच त्यांना वचकून असायचे. त्यांच्या दराऱ्यामुळे वर्षा आणि त्यांच्या बहिणींच्या तोंडून त्यांच्यासमोर एक शब्द निघायचा नाही. लहानपणी त्यांच्या घरात केवळ देवाचे सिनेमे बघायला परवानगी होती. सिनेमाने मुलं बिघडतात असं समजण्याचा तो काळ होता. त्यामुळे बॉबी, जुली अशा सिनेमांना तर घरात बंदीच होती. त्यामुळे टीव्हीवर समजा चुकून एखादा रोमॅन्टिक सीन आला की त्यांना खूप अवघड व्हायचं. त्यामुळे त्या काहीतरी कारण करून तिथून दूर जायच्या. लहानपणी एकदा कभी कभी सिनेमाचं शूटिंग गोव्यात चालू होतं. ही गोष्ट कळल्यावर वर्षा यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्या शूटिंग पाहायला गेल्या आणि खूप रमल्या. त्या मनात म्हणत राहिल्या की मलाही हेच करायचंय. पण घरी आल्यावर मात्र आई वडिलांकडून चांगलीच खरडपट्टी निघाली. नटायला त्यांना अगदी लहानपणापासूनच आवडतं, त्यामुळे त्या आरशासमोर बराच वेळ उभ्या राहून स्वतःचं सौंदर्य निहाळायच्या. आई किंवा बहिणी त्यांना म्हणायच्या की काय हिरोईन व्हायचंय का? मनातल्या मनात त्या म्हणत, हो मला हिरोईनच व्हायचंय. पण त्यावेळी बुजुरा स्वभाव असल्याने त्या बोलत नसत. कोणताही सिनेमा पाहताना स्वतःला हिरोईनच्या जागी स्वतःला त्या कल्पना करायच्या. नायिका व्हायच्या कल्पनेनं त्या एवढ्या झपाटल्या होत्या की कधी एकदा मी मोठी होईन आणि हिरोईन होईन असं त्यांना झालं होतं. गोव्यात असताना त्या खूप फिल्मी मासिकं किंवा मग वर्तमानपत्रातल्या सिनेमाच्या बातम्या आवर्जून वाचायच्या. लीना चंदावरकर यांचं लग्न सिद्धार्थ बांदोडकर यांच्याशी झालं तेव्हा लग्न होऊन गोव्यात हिरोईन आली याचं त्यांना खूप अप्रूप वाटायचं. तेव्हा त्या अगदी आईच्या मागे लागून लीना यांना म्हणजेच हिरोईनला पाहायला गेल्या. वर्षा यांचं शालेय शिक्षण गोव्यातच झालं. कोंकणी किंवा पोर्तुगीज ऐवजी त्यांच्या वडिलांनी मराठी आणि इंग्रजी माध्यमातून त्यांचं शिक्षण केलं. त्यामुळे या दोन्ही भाषांवर त्यांची उत्तम पकड निर्माण झाली. शिवाय त्या सतत रेडिओ ऐकत असल्याने हिंदीतलेही अनेक बारकावे त्या शिकल्या आणि हिंदीवरही त्यांनी प्रभुत्व मिळवलं.
या साऱ्या भाषांचा त्यांना पुढे खूप फायदा झाला. लाजरा स्वभाव असल्याने सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांचा फार सहभाग नसायचा. मात्र नववीत असताना त्यांनी दिसला ग बाई दिसला या गाण्यावर शाळेत नृत्य केलं. या गाण्याची कोरिओग्राफीही त्यांनी स्वतःच केली होती. गाणं पाहून शिक्षक मंडळी आणि इतर विद्यार्थ्यांनी त्यांचं नृत्य आणि हावभावाचं खूप कौतुक केलं. काही जण तर हेही म्हणाले की तू सिनेमात जायला हवंस. हे ऐकून ते हरखून गेल्या. म्हणजे आपण भविष्यात नक्कीच काहीतरी करू शकतो असा आत्मविश्वास त्यांना आला. शाळेत असताना त्यांनी एकदा कार्यक्रमात फुलों का तारों का हे गाणं गायल्या. त्यावेळी त्यांच्या वाट्याला खूप कौतुक आलं. मग त्या बाथरूममध्ये तासन तास गायला लागल्या, कारण तिथे त्यांना प्रायव्हसी मिळायची आणि आवाज घुमायचा. पुढे पंडित सुधाकर करंदीकर यांच्याकडे त्यांनी गायन आणि पेटी वाजवण्याचे धडे गिरवले. त्यावेळी त्यांना नृत्यातही खूप रस होता, त्यामुळे त्या कथ्थकही शिकत होत्या. मात्र एकदा गणितात त्यांना कमी गुण मिळाल्याने वडिलांनी त्यांचे कथ्थक वर्ग बंद केले. त्यावेळी त्यांना खूप राग आला होता. शालेय शिक्षणानंतर त्यांनी डेम्पो कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. कॉलेजमध्ये गेल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांना अभिनय करायला मिळाला. इथे त्यांनी एकांकिका आणि नाटकांमध्ये सहभाग दर्शवला. महापूर, एक होती वाघीण, अंधार माझा सोबती, बाकी इतिहास अशी वैशिष्ट्यपूर्ण नाटकं त्यांनी केली. सोबतच त्यांनी वाणिज्य शाखेतून पदवीही मिळवली. कॉलेज संपल्यानंतर मात्र आता पुढे काय हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. तेव्हा त्यांनी धीर एकवटून आपलं स्वप्न काय आहे ते घरी सांगितलं. घरून विरोध होईल हे त्यांनी गृहीत धरलं होतं, मात्र झालं उलटच. जर अभिनेत्रीच व्हायचं असेल तर त्यात व्यवस्थित प्रशिक्षण घेतलं पाहिजे असं त्यांच्या वडिलांनी सांगितलं. हा त्यांच्यासाठी एक आनंदाचा धक्काच होता. स्वतः त्यांचे वडील पुण्यातील Film and Television Institute of India म्हणजेच FTII इथं चौकशी करण्यासाठी आले, पण त्यावेळी तिथे अभिनयाचा कोर्स बंद करण्यात आला होता. त्या दरम्यान त्यांना गोवा कला अकादमीची शिष्यवृत्ती मिळाली. मग वर्षा यांनी संभाजीनगर म्हणजेच त्यावेळचं औरंगाबाद इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातून नाट्यशास्त्र अभ्यासक्रम पूर्ण केला. नाटकाचं अभिनयाचं प्रशिक्षण तर घेतलं होतं, मात्र इंडस्ट्रीत कसं जायचं हा त्यांच्यासाठी मोठा प्रश्न होता, कारण तिथे कुटुंब किंवा ओळखीचं कुणीही नव्हतं. गोवा कला अकादमी स्थापण्यात दामू केंकरे यांचं महत्वाचं योगदान होतं. त्यातल्या त्यात त्यांच्याशीच परिचय होता म्हणून त्यांना संपर्क केला. दामू यांनी वर्षा यांना मुंबईला बोलावून घेतलं आणि कार्टी प्रेमात पडली या त्यांच्या आगामी नाटकात महत्वाची भूमिका दिली. रत्नाकर मतकरी लिखित या नाटकाने त्यांना चांगली दिशा दाखवली. नाटक गाजलं आणि पुढे मग त्यांना ब्रह्मचारी हे आचार्य अत्रे लिखित नाटक मिळालं. या नाटकात त्या शॉर्ट घालून रंगमंचावर प्रवेश करायच्या. त्यांच्या या एंट्रीलाच प्रेक्षकांच्या शिट्या यायच्या. यातील त्यांची प्रशांत दामले यांच्यासोबतची जोडी प्रेक्षकांनी अगदी डोक्यावर घेतली.
ब्रह्मचारी नाटकाने त्यांना खूप प्रसिद्धी मिळाली. त्यावेळी सचिन पिळगावकर गंमत जम्मत सिनेमाच्या तयारीत होते. त्यासाठी त्यांना एक सुंदर आणि चुणचुणीत एनर्जेटिक मुलगी हवी होती. ब्रह्मचारीमधील वर्षा यांचं काम पाहून सचिन यांनी त्यांना प्रमुख भूमिकेत घेतलं. त्यांचा हा पहिलाच सिनेमा हिट झाला आणि त्या एका रात्रीतून स्टार झाल्या. सर्वांच्या तोंडी त्यांचं नाव होतं. आपण गंमत जम्मत सिनेमा पाहिला असेल तर तो कसा वाटला आणि त्यातील वर्षा यांची भूमिका आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. गंमत जम्मत नंतर त्यांच्याकडे सिनेमांची रांगच लागली. खट्याळ सासू नाठाळ सून, मज्जाच मज्जा, सगळीकडे बोंबाबोंब, हमाल दे धमाल, आत्मविश्वास, भूताचा भाऊ, पसंत आहे मुलगी, नवरा बायको, शेजारी शेजारी, आमच्यासारखे आम्हीच, चंगू मंगू, अफलातून, धांगडधिंगा अशा अनेक सुपरहिट सिनेमांमध्ये मग त्यांनी काम केलं. गंमत जम्मत सिनेमा पाहून त्यांना अर्जुन हा कन्नड सिनेमा ऑफर झाला होता. मात्र सिनेमात स्विमिंग सूट घालायचा असल्याने त्यांनी शूटिंगच्या सेटवरून गुपचूप पळ काढला. नंतर हा सिनेमा खूप मोठा हिट ठरला. त्यांनी हा सिनेमा सोडला नसता तर कदाचित दक्षिणेतही त्यांचं मोठं नाव झालं असतं. तेवढी क्षमता नक्कीच त्यांच्यात होती. मधल्या काळात त्यांनी महाभारत या गाजलेल्या मालिकेत अभिमन्यूच्या पत्नीची म्हणजेच उत्तरेची भूमिका साकारली. या भूमिकेमुळे त्यांच्यासाठी हिंदीतही दार खुलं झालं. हिंदीत मग त्यांनी दूध का कर्ज, शिकारी, साथी, हफ्ता बंद, हनीमून, तिरंगा, परवाने, इंसानियत के देवता, बेटा हो तो ऐसा, मुकदमा, हत्या अशा अनेक सिनेमांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. वर्षा या छोट्या पडद्यावरही अधूनमधून सतत दिसत राहिल्या आहेत. यातील त्यांची सर्वात गाजलेली मालिका म्हणजे झांसी की राणी. यात त्यांनी राणी लक्ष्मीबाईची प्रमुख भूमिका साकारली होती. त्यांनी अभिनय केलेल्या इतर हिंदी मालिका म्हणजे अलविदा डार्लिंग, तन्हा, अनहोनी. मराठीतही त्यांनी मानिनी, आकाश झेप, एकमेकांसाठी, मन उधाण वाऱ्याचे, तुझ्या विना, गुलमोहर अशा अनेक मालिकांमध्ये काम केलंय. सध्या त्यांची सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका चालू आहे. यात त्यांनी साकारलेल्या माई या भूमिकेला प्रेक्षकांची अतिशय उत्तम पसंती मिळाली आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकर या त्रिकटासोबत वर्षा यांचे सर्वाधिक सिनेमे आहेत. अशोक सराफ त्यांच्याशी सेटवर कोंकणी भाषेत बोलायचे, त्यामुळे त्यांना नेहमीच आपलंसं वाटायचं. लक्ष्या शूट नसतानाही सतत काही ना काही प्रँक किंवा शाब्दिक कोट्या करत राहायचा, त्यामुळे त्यांना हसू यायचं. सचिन हे खवय्ये असल्याने त्यांची खाऊ घालण्याची प्रवृत्ती त्यांना विशेष भावते. त्या व्यतिरिक्त प्रशांत दामले, अजिंक्य देव यांच्यासोबतही त्यांनी सिनेमे केले. हिंदीत ऋषी कपूर, जॅकी श्रॉफ, अक्षय कुमार, मिथुन यांच्यासोबत त्यांनी नायिकेच्या भूमिका केल्यात. जावाई नंबर 1 या सिनेमातून पहिल्यांदाच त्यांनी कोंकणी सिनेमात अभिनय केला. यात त्यांची नकारात्मक भूमिका असूनही गोवेकरांनी सिनेमाला चांगला प्रतिसाद दिला. किशोरी शहाणे यांच्यासह पियानो फॉर सेल तर लालन सारंग यांच्यासोबत प्रीती परी तुजवरी अशी काही नाटकंही त्यांनी केली.
ब्रह्मचारी नंतर जवळपास 36 वर्षांनी प्रशांत दामले आणि वर्षा यांनी पुन्हा एकदा नाटकात काम केलं. हे नाटक म्हणजे सारखं काहीतरी होतंय. या नाटकांचे अजूनही प्रयोग होत आहेत आणि प्रेक्षकांनाही त्यांना एकत्र रंगमंचावर पाहणं पुन्हा तितकंच भावत आहे. आपल्यात अभिनयाचं वेड त्यांच्या आईच्या वडिलांकडून आलं असावं असं वर्षा म्हणतात, कारण त्यांना सिनेमाचं प्रचंड वेड होतं. वर्षा यांना लहानपणी ते सिनेमा पाहायला थिएटरमध्ये घेऊन जायचे. त्यांच्यासोबत वर्षा यांनी वेगवेगळे सिनेमे पाहिले. अभिनयाव्यतिरिक्त वर्षा यांनी मॉडेल म्हणूनही काम केलंय. ज्या काळी मराठी अभिनेत्री केवळ साड्या, पंजाबी ड्रेस वगैरे अशा अवतारात दिसायच्या, त्यावेळी वर्षा यांनी एका मासिकासाठी टॉपलेस फोटोशूट केलं होतं. त्यावेळी हा फार मोठा चर्चेचा विषय ठरला होता. मराठी सिनेमात वर्षा यांच्या रूपाने पहिली ग्लॅमरस अभिनेत्री मिळाली. त्यामुळे मराठी सिनेमाच्या हिरोईनचा लुक बदलण्यात वर्षा यांचा मोठा वाटा मानला जातो. शाळेत असताना त्यांना खेळाचं अजिबात आकर्षण नव्हतं, मात्र पुढे त्यांनी झाशी की राणी या मालिकेत राणी लक्ष्मीबाई यांची भूमिका केली. या भूमिकेसाठी त्या घोडेस्वारी शिकल्या. तलवारबाजीचंही त्यांनी प्रशिक्षण घेतलं. या दोन्ही खेळांमध्ये त्यांना रस निर्माण झाला आणि त्यांनी ॲमॅच्युअर रायडर्स क्लबची मेंबरशिपही घेतली. सकाळी 5 वाजता जाऊन त्या तासभर सराव करायच्या. नेमबाजीमध्येही प्रशिक्षण घेऊन त्यातल्या काही स्पर्धांमध्ये त्यांनी बक्षिसं मिळवली. गायन त्यांना अगदी मनापासून आवडतं. धांगडधिंगा सिनेमात त्यांनी सुदेश भोसले यांच्यासोबत पार्श्वगायन केलंय. तुझे मलयता पिक्सेन हा त्यांचा कोंकणी भाषेतील अल्बम प्रसिद्ध झालाय. वर्षा उसगावकर नाईट्स या त्यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाचे 1000पेक्षाही अधिक शोज त्यांनी केले. सह्याद्री वाहिनीवरील म्युझिक मस्ती गप्पा आणि गाणी म्हणजेच M2G2 या लोकप्रिय कार्यक्रमाच्या सूत्रसंचालक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. यातही त्या अनेक वेळा गात असायच्या. आजही त्या कुठेही पाहुणे म्हणून गेल्यात की त्यांना गाण्याची फरमाईश येते म्हणजे येतेच. त्याही आपल्या चाहत्यांना नाराज न करता आवर्जून गातात. आपल्या करिअरमध्ये त्यांच्या वाट्याला अनेक नृत्यप्रधान गाणी आली, त्यामुळे आपल्यात असलेल्या गुणांची त्यांना उधळण करता आली. उत्तम नृत्यांगना असूनही सुरुवातीला सिनेमात आल्यावर त्यांना नृत्याची भीती वाटायची. आपलं चुकणार तर नाही ना असं त्यांना सतत वाटायचं. त्यामुळे त्या अगदी कसून सराव करायच्या. आज इतक्या वर्षांनंतरही याबाबत त्या आजही जागरूक आहेत. तालमीशिवाय त्या नृत्य करत नाहीत. वर्षा यांनी आजवर अनेक वेळा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार पटकावला आहे. यात गंमत जम्मत, पैज लग्नाची या सिनेमांसाठी त्यांना राज्य पुरस्कार मिळाला आहे. तर हमाल दे धमाल, एक होता विदूषक या सिनेमांसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं, तर सवत माझी लाडकीसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचं नामांकन मिळालं होतं. सिने क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल त्यांना सकाळ वृत्त समूहाकडून सकाळ प्रीमियर अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलंय. बिग FM तर्फे दिला जाणारा बिग मराठी एंटरटेनमेंटचा सदाबहार परफॉर्मर म्हणूनही पुरस्कार त्यांना लाभला आहे.
ग्लॅमरच्या दुनियेत असतानाच वर्षा यांनी सामाजिक भानही जागृत ठेवलं आहे. त्यामुळेच त्या अनेक सामाजिक कार्यात सहभागी होतात. कॅन्सर एड असोसिएशन यांच्यासोबत त्या जोडल्या गेल्या आहेत. या संस्थेद्वारे त्या कॅन्सर पेशंटना भेटतात, कॅम्पमध्ये जातात, त्यांना दिलासा देतात आणि पेशंटच्या चेहऱ्यावर हसू आनंद आणण्यात मोलाची कामगिरी करतात. प्लास्टिकचा कमीत कमी वापर होईल याकडे कटाक्षाने त्या लक्ष देतात. आरोग्याच्या बाबतीत त्या खूप जागरूक आहेत. त्यामुळे व्यायाम, घरगुती जेवण याबद्दल त्या आग्रही असतात. प्रसिद्ध संगीतकार रविशंकर शर्मा यांचे पुत्र अजय शर्मा यांच्यासोबत त्यांचा 2000 मध्ये विवाह झालाय. अरेंज मॅरेज पद्धतीने झालेलं हे लग्न त्यांनी अगदी मोजक्या लोकांच्या साक्षीने केलं होतं. वर्षा या अजूनही अविवाहित आहेत की काय असंच लोक बऱ्याचदा समजतात. असंच एकदा एक स्त्री त्यांना आता तरी लग्न करून घ्या म्हणून मागेच लागली. तेव्हा वर्षा हसत त्यांना म्हणाल्या की आता काय दुसरं लग्न करू? तेव्हा त्या बाईंना कळलं की वर्षा यांचं लग्न झालंय. वर्षा यांना दोन लहान बहिणी आहेत, तोषा आणि मनीषा. डॉक्टर तोषा कुराडे या वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत, तर मनीषा तारकर या अनेक व्यवसाय सांभाळतात. अशा या सुंदर ताकदीच्या नटीला आणखी वेगवेगळ्या भूमिकांमध्ये प्रेक्षकांना पाहायचं आहे. वर्षा यांनी केलेले कोणते सिनेमे तुम्ही पाहिलेत हे आम्हाला कमेंट करून सांगा. त्यांची कोणती भूमिका आपल्याला विशेष भावली हेही कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.